टाकली तर स्पष्टपणे चित्र कोणीही सांगू शकतं अशी परिस्थिती नाही राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती होणार का याचं उत्तर संभ्रमित आहे स्वतः राज ठाकरेही त्याबद्दलचं उत्तर स्पष्टपणे देत नाही त्यामुळे शिंदेसेनेनं सेनेनं धसका घेतला आहे असंही चित्र तयार आहे पण खरोखरच शिंदे सेनेला यामुळे खूप मोठा फटका बसेल का त्यांना भीती वाटते का हा प्रश्नही आहेच आणि या परिस्थितीत शिंदे सेनेचे किंवा शिवसेनेचे से वरिष्ठ नेते आपल्याबरोबर आहेत आपण त्यांच्याही चर्चा करणार आहोत प्रताप सरनाईक आपल्याबरोबर आहेत प्रताप सरनाईक जी खूप खूप स्वागत <laughs> मुळात मंत्रिपदाकडे थोडं नंतर येतो अगोदर राजकारणाकडे जाऊन येऊ <laughs> अगदी पाच जुलैला झालेला ठाकरेंचा मेळावा दोन ठाकरे एकत्र आले खांद्यावर खांदा हा खांद्यावर हात ठेवताना पाहायला मिळाले आणि बंधुत्वानं आम्ही एकत्र येतोय अशा स्वरूपाचं मराठीच्या मुद्द्यावर जाहीर केलं आणि त्यानंतर प्रश्न तयार झाला की एकनाथ शिंदेच्या सेनेला एक मोठा धक्का बसला आहे आणि त्यामुळे एक बिथरलेलं वातावरण आहे आहात खूप मोठी चर्चा होती आहे की याला सामोरं कसं जायचं आपण काहीतरी केलं पाहिजे काय परिस्थिती खरी बघा म्हणजे मी एकमेव मंत्री असा आहे की पाच तारखेला त्यांचा मेळावा झाला मेळाव्याला जस ज्या पद्धतीनं म्हणजे शेवटी ठाकरे आहेत ठाकरेंच्या सभेला किंवा त्यांच्या मैदानामधल्या सभेलासुद्धा गर्दीही होतेच पण गर्दीचं रूपांतर मतांमध्ये कधी झालेलं नाही हा इतिहास आहे आणि त्यामुळे उद्धवजी राजसाहेब हे एकत्र आले तर मराठी माणसाच्या दृष्टीनं ती फार महत्त्वाची गोष्ट होती कुटुंब बनून कुटुंब म्हणून कुठल्याही परिवारानं एकत्र एक हे यायला हवं असं सर्वसामान्य मराठी माणसाचा मनामध्ये जी भावना होती ती त्यांनी त्या ठिकाणी व्यक्त केली आणि मराठीसाठी आम्ही एकत्र एक आलो असं सांगितलं परंतु राजकीयदृष्ट्या एक ते एकत्र आले का तर अजूनही तो प्रश्न अनुत्तरित आहे त्यामुळे राजकीयदृष्ट्या आम्हाला काय परिणाम होणार किंवा आमच्या पक्षाला काय फरक पडणार हे तर तुम्हाला कल्पना आहे की ज्यावेळेस युती राजकीयदृष्ट्या त्यांची होईल त्याच वेळेस आम्ही त्या विषयावर बोलू शकू पण तुम्ही जर माझं पत्र वाचलं असेल तर मी तीन पाणी पत्र लिहिलं होतं एकनाथ शिंदेसाहेबांना आणि त्या पत्रामध्ये गेल्या तीन वर्षामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी देशभर देशभर का म्हणतोय मी की पहलगाममध्ये आपल्या सगळ्या मराठी जे लोकं गेली होती आणि त्यांना ज्या पद्धतीनं अतिरेक्यांनी त्यांची हत्या केली त्यानंतर सर्वप्रथम महाराष्ट्रातला मराठी माणूस देशस्तरावर जर कोणी पोहोचला असेल तर त्याचं नाव एकनाथ संभाजी शिंदे आणि त्यांनी सगळ्या आपल्या राज्यातील सगळ्या प्रवाशांची सुखरूप तर सुटका केली पण इतर राज्यातील प्रवाशांची सुद्धा सुटका केली कारण मी स्वतः एस टी महामंडळाचा अध्यक्ष म्हणून आणि मंत्री म्हणून एअरपोर्टवर त्या मराठी कुटुंबियां त्यांच्या गावी इच्छितस्थळी पोहचवायला मी स्वतः एस टी घेऊन गेलो होतो त्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीनं गेल्या तीन वर्षापासून त्यांच्या हाती मुख्यमंत्रीपदाची धुरा होती त्यानंतर ते उपमुख्यमंत्री गेल्या सहा महिन्यापासून झाले तर मराठीला अभिभा अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून पंतप्रधानांकडे केलेला पाठपुरावा आणि त्याचबरोबर अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद असू द्या साहित्य संमेलन असू द्या किंवा मराठीचे इतरही काही प्रश्न असू द्या ते सोडवण्यामध्ये जर यशस्वी कोरी ठरले असेल तर ते एकनाथ शिंदे साहेब आणि त्याचबरोबर त्यांनी दुसरी अशी आता गृहनिर्माण त्यांच्याकडे आहे आणि नगरविकास खाता त्यांच्याकडे आहे तर मुंबईतल्या सगळे जे आपले गिरणी कामगार होते त्यांना मुंबईतच घरे जाण्याचा त्यांचा त्यांनी निर्णय घेतला आणि त्या पद्धतीने बैठकीसुद्धा झाल्यात त्याचबरोबर तीस लाख मराठी कुटुंबियांना जे ह्या ठाकरे सरकारच्या कार्यकाळामध्ये किंवा शिवसेनेमध्ये मुंबई महापालिकेमध्ये जी उभाटाची सत्ता होती त्या काळामध्ये जी मराठी कुटुंब मुंबई सोडून गेलेले आहेत कोणी लाला सपोरा कोणी व वसई विरार कोणी मीरा भाईंदर कोणी ठाणे कोणी अगदी लांब बदलापूर वांगणीपर्यंत लोक गेलेले आहेत तर त्या लोकांना परत मुंबईमध्ये आणण्याचा विडा एकनाथ शिंदे साहेबांनी उचलला आणि तीस लाख घर ते पुढल्या भविष्यामध्ये एक चार ते पाच वर्षामध्ये बनवलं गृहनिर्माण घर बनवतं सगळं ठीक आहे मराठी माणसाला कुठे मिळतात ती चाळीस टक्के आरक्षण द्या गृहनिर्माणामध्ये ही जी विरोधकांची मागणी आहे ती तुम्ही कसं बघता मराठी माणसासाठी आरक्षण असावं का घरांमध्ये नाही बघा आरक्षण शेवटी प्रत्येक घरामध्ये आरक्षण असावं ह्या मताचं मी नाही परंतु ही अफोर्डेबल घरं जी फक्त मराठी माणसांसाठीच त्यांनी राखीव ठेवली ती तीस लाख घराचा मी विचार करतो बघा इतर डेव्हलपर जे डेव्हलपमेंट मुंबईमध्ये करतायत त्या माध्यमातून एक ही पण वस्तुस्थिती नाकारता येणार नाही की ज्या पद्धतीनं काही हिंदी भाषिकांनी प्रामुख्याने मी नाव घेऊ हो सांगतोय गुजराती असू द्या सिंधी असू द्या पंजाबी असू द्या किंवा जैन लोक असू द्या त्यांच्याकडे जो पैसा आज आहे तेवढा पैसा आज मराठी माणसाकडे नाही वस्तुस्थिती आहे म्हणजे त्यातल्या नव्वद टक्के मराठी माणसं माणूस बिचारा आपला कामगार आहे आणि आजही ऑफिसेसमध्ये वगैरे काम करतो त्यामुळे हे व्यावसायिक जे आहे त्या व्यावसायिकांकडे एकदम बकल पैसा असतो त्यामुळे ते मुंबईत घरं घेऊ शकतात आपला सर्व सामान्य नोकरदार मराठी माणूस मुंबईमध्ये घरं घेऊ शकत नाही आजच्या किमतीच्या माध्यमातून त्यामुळे ही तीस लाख घरं सर्वसामान्य मराठी कुटुंबांना परवडतील म्हणून त्यांनी ती बांधण्याचा प्रयत्न कर ते करतायत आणि त्या ता माध्यमातून फक्त मराठी कुटुंबांना ती घर मिळणार आहेत बरं मी आता प्रताप नाईक जी तुमच्याबरोबर चर्चा करतोय शिंदे साहेबांबद्दल तुम्ही अत्यंत आदर आणं आणि त्यांनी केलेल्या कामाबद्दलचं वर्णन करताय पण एक टप्पा होता असा की शिंदे विरुद्ध सरनाईक असं ठाण्यामध्ये चित्र होतं आणि अनेक जण म्हणायचे की दो हे दोघं राजकीय दृष्ट्या विरोधक आहे म्हणजे सेनेमध्ये असताना तुम्ही राजकीय दृष्ट्या विरोधक म्हणून बघितलं होते काय झालं असं की इतकी मैत्री इतक्या स्वरूपाचं म्हणजे हा गैरसमज आहे <laughs> तुम्ही विषय काढला मला माझ्या पूर्ण करिअर मध्ये काढलाच नाही तुमच्या माहिती करता सांगतो की शिंदे साहेबांची आणि माझी लोकप्रतिनिधी म्हणून राजकीय करिअर एकत्रच चालू झाली म्हणजे मी एकोणीशे सत्त्याण्णव ला पहिल्यांदा नगरसेवक झालो शिंदे साहेब सुद्धा पहिल्यांदा नगरसेवक झाले भले ते वेगळ्या पक्षाचे होते मी वेगळ्या पक्षाचे होतो पण आमचं त्यावेळेस पासून जे संबंध होते कधीच त्याच्यामध्ये वितुष्ट आलं नाही ठीक काही लोकांनी त्यामध्ये असं काही प्रयत्न केला असेल परंतु आमचे कौटुंबिक संबंध म्हणजे तुम्हाला पुढे जाऊन मी सांगतो ज्या पद्धतीनं मी गेल्या तीस वर्षापासून शिंदे साहेबांबरोबर आहे तशाच पद्धतीनं माझे दोन्ही आणि श्रीकांत आहे इवन माझे दोन्ही नातू माझा नातू आणि श्रीकांत मुलगा हे सुद्धा मित्र आहेत म्हणजे तुमच्या माहिती हा तीन पिढ्या एकत्र आहे त्यामुळे ही चर्चा वगैरे कोणी काही करू द्या थोडस काही बघा मी तुम्हाला सांगतो मीडियाला आणि काही लोकांना काही चर्चा करायला काहीतरी कारण लागतं पण आमच्यामध्ये एवढ्या वर्षामध्ये तरी वितुष्ट कधी आलं नाही आणि भविष्यातही कधी येणार नाही सरनाईक साहेब या पूर्ण चर्चेवरून थोडं तुमच्या मतदारसंघाकडे गे मधल्या काळामध्ये आंदोलन झालं आंदोलनाला तुम्ही पोचलात आणि अत्यंत स्वागताय या होती तुम्ही त्या आंदोलनामध्ये सहभागी होणार तुम्ही मराठीचा झेंडा अत्यंत उंच करण्याच्या दृष्टीनं तिथं पोहोचलात पण तिथे चित्र असं तयार झालं की सरनायकांना हुसकावून लावण्यात आलं काय झालं काय होतं बघा मी पहिली गोष्ट हो तुम्हाला सांगतो मी स्पष्टपणे माझी भूमिका त्या ठिकाणी मीडियावर सुद्धा व्यक्त केलेली आहे की मी मंत्री आणि आमदार नंतर मराठी आधी मीरा भाईंदर हा गेल्या वीस वर्षापासून माझा मतदारसंघ आहे भले त्या ठिकाणी हिंदी भाषिकांची संख्या जास्त असेल म्हणजे ब्याऐंशी टक्के हिंदी भाषिक आहे आणि अठरा टक्के मराठी आहे तरीसुद्धा युती असतानाही मी तिकडनं निवडून आलो युती नसतानाही तिकडनं निवडून आलो आणि मी माझ्या जर तुम्ही गेल्या काही टर्मचा कालखंड बघितला तर मी जवळजवळ गेल्या निवडणुकीमध्ये त्र्याऐंशी हजाराच्या मताधिक्याने होतो आणि ह्या वेळेस तर मी एक लाख आठ हजाराच्या मताधिकाने आलो जे राज्यामध्ये नवव्या क्रमांकानं निवडून आलेलो आहे त्यामुळे शेवटी माझा मतदार हा मराठी मतदारसुद्धा आहे हिंदी मतदार माझ्याबरोबर असतील परंतु मराठी मतदारसुद्धा आहे आणि मराठी हा विषय जेव्हा निघतो त्यामुळे त्या मराठीसाठी तर मी पाठपुरावा करणारच आणि मी त्या ठिकाणी जाणारच पोलिसांची जी भूमिका होती ती भूमिका मला पटली नाही रात्री ठीक आहे व्यापाऱ्यांनी मोर्चा काढला शांतपणे झालं त्यांच्यावर नंतर त्यांनी बेकायदेशीर मोर्चा काढला म्हणून एफ आय आर दाखल केला ठीक आहे या लोकांना सुद्धा मोर्चाला परवानगी द्यायला होती कारण मराठी एकीकरण मराठी एकीकरण समितीने परवानगी मागितली होती नंतर त्यामध्ये मनसे आणि उबाट्यानं घुसखोरी केली ती नंतरची गोष्ट परंतु मराठी एकीकरण समितीला जर तुम्ही परवानगी दिली असते आणि नंतर त्यांनी सांगितलं होतं ते गोवर्धन देशमुख म्हणून आहे त्यांच्या अध्यक्ष त्यांनी पोलिसांना सांगितलं की साहेब मराठीसाठी आमच्यावर एफ आय आर झालं चालेल आम्ही शांततापूर्व मार्गाने मोर्चा काढू आम्हाला मला परवानगी नाही दिली तरी चालेल पण अडवू नका पोलिसांची भूमिका ही अतिशय चुकीची होती रात्री बेरात्री त्या मनसेच्या नेत्यांना अटक करायची नंतर मराठी एकीकरण समितीच्या अध्यक्षांना अटक करायची मी स्वतः गेलो विधानभवनात होतो मी आधी भाईंदरला पोहोचलो सर्वप्रथम काशीगाव पोलिस स्टेशनला गेलो ते मराठी एकीकरण समितीचे गोवर्धन देशमुख होते त्यांना बाहेर काढलं नंतर नवघर पोलीस स्टेशनला गेलो त्या ठिकाणी काही कार्यकर्त्यांना त्यामध्ये उभाट्याचे मनसेचे होते कार्यकर्ते त्यांनाही बाहेर घेतले आणि त्यांना घेऊन मोर्चाला गेलो मध्ये जर म्हणजे मोर्चाला पोहोचत असताना मला पोलिसांचे फोन आले की साहेब तुम्ही या ठिकाणी येऊ नका कारण या ठिकाणी मोर्चामध्ये तुम्ही येणार आहे असं कळल्यानंतर ते काही उबाट्याची लोक त्या ठिकाणी घोषणाबाजी करत आणि या ठिकाणी वातावरण अजून खराब होत चाललेलं आहे तर मी त्यांना स्पष्टपणे सांगितलं बाबा रे मी दोन दिवसापूर्वीच पत्र दिलं आहे त्या पत्रामध्ये एकनाथ शिंदेसाहेबांनी तीन वर्षामध्ये काय केलं आणि ठाकरे बंधूंनी गेल्या अनेक वर्षापासून काय केलं ह्याचा तीन पाणी पत्रामध्ये उल्लेख जर केला असेल तर ते लोक मला काय शाल देणार आहेत तिकडे श्रीफळ देणार आहे हारपुरं घेणार आहेत गेणार नाही मी त्या ठिकाणी येतोय मराठीसाठी येतोय आणि मराठीसाठी मी आपण गिळायला तयार आहे त्यामुळे मला त्यांनी उदो उदं करतनं त्यांच्याकडे अपेक्षितच ना नाही त्यांनी माझा धिक्कार केला तरी चालेल मात्र मी मोर्चाला येणार आणि पोलिसांच्या नाकावर टिसून मी मोर्चामध्ये गेलो मी सांगितलं होतं की जर हिंमत असेल तर पोलिसांनी मला अटक करून दाखवावी कारण मी मराठीसाठी मोर्चाला आलेलो आहे पण प्रताप सरनाईक साहेब तुम्ही शिवसेनेचे वरिष्ठ नेते आहात आणि या परिस्थितीमध्ये या पूर्ण मराठीच्या मुद्द्यावर जे चित्र तयार झालं राज्यामध्ये त्यामध्ये शिंदे सेनेनं किंवा शिंदेंच्या शिवसेनेनं भूमिका घेतली नाही उघडपणे आणि उघडपणे भूमिका न घेतल्यामुळे किंवा हि हिंदीच्या सक्तीच्या मुद्द्यावर तुमच्या पक्षानं अधिकृत भूमिका घेणं अपेक्षित होती ती तुम्ही घेतली नाही आणि ती चूक झाली असं नाही वाटत का तुम्हाला तुमचा गैरसमज आहे महत्त्वाचा मुद्दा आहे ज्या दिवशी माननीय मुख्यमंत्र्यांनी दोन्ही जी आर जे रद्द केले त्या दिवशी कॅबिनेट बैठक होती सह्याद्रीला कॅबिनेट बैठक झाल्यानंतर मी उदय सामंत शंभूराजे देसाई गुलाबराव पाटील आणि दादा भुसे आम्ही शिंदे साहेबांना स्पष्टपणे सांगितलं की साहेब आपल्याला ह्या विषयावर मुख्यमंत्र्यांना बोलावं लागेल कारण शेवटी दादा भुसे जे आपले शिक्षण खात्याचे मंत्री आहेत त्यांच्याकडे ही जबाबदारी आहे परंतु हिंदी सक्तीच्या विरोधात अजित दादांची भूमिका त्यांनी स्पष्ट केली आपल्यालासुद्धा आपली भूमिका स्पष्ट करावी लागेल आणि आम्ही मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये नाराजी व्यक्त केली पाचही मंत्र्यांनी शिंदे साहेबांनी मुख्यमंत्र्यांबरोबर चर्चा केली आणि शेव काही लोकांचा विरोध आम्ही तो रद्द करायला लावला आणि okay. आमची विनंती जी होती देवेंद्र फडणवीस साहेबांनी ऐकले आणि ते जी आर त्यांनी रद्द केले म्हणून असं बाहेर येऊन स्टेटमेंट देणं आणि सभागृहामध्ये किंवा आमच्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये आम्ही विरोध करून तो जी आर रद्द करून घेणं ही एकच भूमिका आहे तुम्ही स्पष्टपणे त्या दिवशी आम्ही जर भूमिका मांडली नसते तर जी आर रद्द झाले नसते चित्र असं तयार झालं की फडणवीस सरकार हे का नमलं तर ते राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे सांगा आम्हाला एकत्र येण्याने आम्हाला काय फरक पडला सांगा दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार या ठिकाणी आहे आणि त्यापैकी दोनशे सदतीस आमदार जर महायुती बरोबर असेल तर ती आम्हाला घाबरायचं काहीच कारण नाही आणि दुसरं असं आहे दादांनी भूमिका स्पष्ट केली होती बाहेर त्यामुळे आम्हाला आम्हाला बाहेर भूमिका कारण महायुतीमध्ये आम्ही आहोत त्या तुमच्या माहितीकरता सांगतो त्या गोष्टीविषयीसुद्धा चर्चा झाली आणि आम्ही दादाने सांगितले की शेवटी महायुती आहे महायुतीमध्ये एकत्रितपणे निर्णय घ्यावा लागतो आणि आम्ही कॅबिनेटमध्ये निर्णय घेतला आणि त्यावर मुख्यमंत्र्यांनी आणि आदरणीय दादांनी आपली सहमती व्यक्त केली म्हणून तो जी आर रद्द झाले चला तुमच्या प्रयत्नानं जी आर रद्द झाला असं आपण मान्य करूयात पण या परिस्थितीमध्ये शिवसेना म्हणून जी आक्रमकता हवी होती ते आक्रमकता दाखवण्यामध्ये शिवसेना कमी पडते असं वाटतं रस्त्यावर उतरण्यामध्ये मराठीचा मुद्दा मांडण्यामध्ये आक्रमकपणे ज्या स्वरूपामध्ये चित्र उभं राहायला पाहिजे तुम्ही सत्ते सत्तेत असल्यामुळे हात दगड बघा सत्तेमध्ये नसताना जे आज उबाट्याचे लोक आणि मनसेचे लोक करतात ते आम्ही पण करे परंतु आम्ही असं कधी दादागिरी केली के नाही आम्ही जाऊन कोणाच्या जा कानाखाली वाजवा याला मारझोड करा तोडफोड करा हे तोडा ते फोडा आम्ही असं केलं नाही आम्ही शांतपणे आमच्या दृष्टीनं जे मराठीसाठी करता येईल ते केलं किंवा मीरा भाईंदरला हा मराठींचा मुद्दा गाजत असताना सर्वप्रथम मी सेनेचा मंत्री म्हणून आम्ही घोषणा केली की शिवसेनेच्या सगळ्या शाखांमध्ये आम्ही बाराखडी शिकवायला आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलं की तुम्ही शाखाप्रमुख किंवा इतर हिंदी भाषिक जे येतील त्यांना म्हणजे बाराखडी शिकवायला सुरुवात करा आणि हिंदी भाषिकांना आम्ही चांगल्या दृष्टीनं सुद्धा मराठी शिकू शकतो त्यासाठी काय मारहाण करायची गरज नाही आहे आम्ही शेवटी सत्तेमध्ये सहभागी आहोत उद्या तुम्हीच असं म्हणाल की शिवसेना सत्तेमध्ये सहभाग आणि शिंदे सेनेचे मंत्री आणि आमदार जाऊन इकडे हिंदी भाषिकांना मारहाण करतात माझं असं म्हणणं आहे की शांततेच्या मार्गाने सुद्धा आपण मराठी शिकू शकतो हिंदी भाषिकांना आम्ही तो प्रयत्न चालवलेला आहे चला तुम्ही एक नवीन प्रयत्न केला आहे आणि तो म्हणजे वाखणण्या जो काय की आपण हिंदी भाषिकांना मराठी शिकवत खरं अबकडे येतं त्यांना त्यांची बाराकडे आपली बाराकडे एकच आहे पण तरी त्यांची शिकण्याची मान्य मानसिकता असेल तर शिकवायला काय हरकत नाही शिवसेनेची सध्याची परिस्थिती पाहता आणि राज्याची पूर्ण राजकीय परिस्थिती पाहता सातत्यानं असा एक आरोप केला जातो की भाजपनं शिंदेंच्या शिवसेनेला वापरून घेतलं आणि ही सेना काही टिकणार नाही ही सेनात अनेक आमदार हे भाजपचेच आहेत त्या आज नावदे निघून जातील आणि जी उद्धव ठाकरेंची परिस्थिती झाली तशीच परिस्थिती याही शिवसेनेची होईल तुम्ही कसं बघता मला तसं वाटत नाही शेवटी बघा हिंदुत्वाच्या मुद्द्यावर दोन्ही पक्ष एकत्र आलेले आहेत सत्तेसाठी म्हणून एकत्र आलेले नाही हिंदुत्वाच्या मुद्द्यावर जर आदरणीय शिवसेना प्रमुखांनी भारतीय जनता पक्षाबरोबर त्यावेळेस जर युती केली असेल तर ती युती शिंदेसाहेबांनी आता टिकवलेली आहे मध्यंतरीच्या काळामध्ये उद्धवसाहेबांनी ती काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर जी आघाडी केली होती ती सर्वसामान्य मतदारांना पटली नव्हती आणि त्यामुळे ती भूमिका आम्ही स्पष्टपणे करत भारतीय जनता पक्षाबरोबर गेलो एक गोष्ट तुम्हाला मी ह्या ठिकाणी सांगतो की शेवटी राष्ट्रीय पक्ष आणि राज्यस्तरीय पक्ष ह्यामध्ये थोडंसं लोकांच्या मनामध्ये संशय हा असतोच कारण देशस्तरीय पक्ष चालवत असताना पक्षाच्या प्रमुखांना देशातल्या प्रत्येक राज्यांचा विचार करावा लागतो आणि प्रादेशिक पक्षाला आपल्या राज्याचा विचार करावा लागतो आम्ही असं म्हणत नाही आम्ही प्रादेशिक आहोत कारण आम्ही सगळीकडे प्रत्येक राज्यामध्ये आमचे राज्यप्रमुख आहे काही ठिकाणी आमचे नगरसेवक आहे काही ठिकाणी आमदारही आहेत परंतु शेवटी महाराष्ट्र हा आमचा बेस आहे हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरेंनी ज्या पद्धतीनं मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी शिवसेनेची स्थापना केली ती शिवसेनेचं धनुष्यबाण खांद्यावर घेऊन आदरणीय शिंदेसाहेब पुढे चाललेले आहेत आणि आमचे तर आम्ही त्यांच्या अनुयायी आहोत उद्या भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय राजकारणामध्ये असं जर कोणाला काही वाटत असेल तर मला वाटतं ते योग्य नाही की वा आम्हाला वापरून घेत आहे कारण आम्हाला आमचे जे अधिकार आहेत तसंच जसं मराठीचा विषय झाला परवाच्या कॅबिनेटमध्ये आम्ही आमची भूमिका स्पष्ट केल्यानंतर देवेंद्रजींनी ती मान्य केली आमची भूमिका याच्यात आणखी एक मुद्दा येतो जो तुमचे विरोधक सातत्यानं आरोप करतात त्यांना ईडीबरोबर लढायचं नव्हतं त्यांच्यावर ईडीची कारवाई सुरू होती हात दगडाखाली होते म्हणून त्यांना पर्याय नव्हता म्हणून ते भाजप बरोबर गेले नाही अगदी तुमच्या बाबतीत पण तुमच्यावर पण आरोप केला जातो की तुमच्यात इन्क्वायरी सुरू होती म्हणून तुम्ही सिलेंडर झालात म्हणून शिंदेना काय सत्य आहे खूप दबाव होता बघा जर तसे आमच्यावर जे आरोपपत्र होते आणि ते आरोपपत्र एखाद्या पक्षामध्ये माणूस गेला किंवा त्या पक्षाबरोबर सहकारी म्हणून झाला नंतर ते आरोप काय मिटतात का बिलकुल मिटत, मिटत नाही कोर्टातल्या केसेस काय के विड्रॉल होतात का बिलकुल होत नाही आम्ही न्यायालयान लढाई आजही लढतोय ना म्हणजे भारतीय जनता पक्षाबरोबर शिवसेनेने युती केली किंवा के प्रताप सरनाईक शिवसेनेचा सदस्य म्हणून भारतीय जनता पक्षाबरोबर असताना आमची जी लढाई हायकोर्टात आहे आमची लढाई जी सुप्रीम कोर्टात ती आजही चालू आहे मध्यंतरी इकडे तिकडे काहीतरी बातम्या मा तुमच्या चॅनलच्या माध्यमातून किंवा वृत्तपत्रांच्या माध्यमातून येत होता असतात की मग प्रताप सर काय सरनाईकांना ईडीचा दणका प्रताप सरनाईकांनी जे काही न्यायालयामध्ये प्रतिज्ञापत्र सादर केलं होतं ते ईडीने फेटाळलं वगैरे अशा पद्धतीच्या बातम्या येतात आमची न्यायालयीन लढाई आहे ते चालू आहे शेवटी न्यायालयामध्ये जे अधिकार न्यायालयाला आहे त्या अधिकाराचा वापर करून न्यायालय निर्णय देईल तो आम्हाला बंधनकारक असेल चला मान्य आहे की तुम्ही न्यायालयीन लढाई लढत आहे पण मग ते श्रीकांत शिंदेंना नोटीस येते इन्कम टॅक्सची तिकडे ते सरांना नोटीस येते इन्कम टॅक्सची सत्तेत राहून पण तुम्हाला नोटीस कशी येते हा प्रश्न पडतो आणि नोटिसीचा काय संबंध आहे मला सांगा मला आता प्रताप सरना एक सुद्धा व्यावसायिक आहे प्रताप सर कंपनीचा जवळजवळ तीन ते साडेतीन हजार कोटी रुपयाचा टर्न ओव्हर हो आहे गेल्या अनेक वर्षापासून मी आधी विहंग ग्रुप ऑफ कंपनीचा चेअरमन आहे आणि नंतर मी आमदार झालेलो आहे त्यामुळे असं नाही आहे की व्यवसाय काही असताना जर चुकीच्या पद्धतीने काही आमच्या हातून घडत असेल तर आमच्या सी ए किंवा आमच्या चार्टर्ड अकाउंटंट जर आम्हाला काही गोष्टी सांगत नसतील आणि चुकीच्या पद्धतीनं काही आर्थिक व्यवहार जर झाले असेल तर इन्कम टॅक्सच्या नोटीस येतात पण मी तुम्हाला ही गोष्ट सुद्धा क्लिअर करतो की श्रीकांत शिंदेना कुठलीही नोटीस आलेली नाही उगाच कोणीतरी त्या वावड्या उचलल्या आणि श्रीकांत शिंदे नोटीस आली म्हणून ते दाखवलं नाही त्यांनी सांगितलं असं नाही बिलकुल नोटीस आलेली नाही चुकीच्या पद्धतीनं ती बातमी पसरवली गेलेली आहे शिरसाटांच्या बाबतीत मला काही कल्पना नाही त्यांनी स्वतःच कबूल केले त्यांना नोटीस आली आणि त्याचं ते उत्तर देतील परंतु श्रीकांत शिंदेना मात्र कुठलीही नोटीस आलेली नाही मी छानपणे या ठिकाणी तुम्हाला सांगू शकतो आणखी आता तुम्ही आपण श्रीकांत शिंदेकडे आलेलो आहे त्यांचा कल्याण आणि हा मतदारसंघ आहे भाजपने जे प्रदेशाध्यक्ष दिलेले आहेत रवींद्र चव्हाण ते त्याच भागातून येतात आणि असं मानलं जातं की रवींद्र चव्हाणांना प्रदेशाध्यक्ष करणं ही भाजपची खेळी ही मुख्यत शिंदेंना शिंदेंच्या गडात शह देण्याची खेळी आहे बघा एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो मंत्री म्हणून रवींद्र चव्हाण गेली पाच वर्ष काम करत होते ज्यावेळेस त्यांना मंत्री केलं ना त्याही वेळेस हेच म्हणत होते की श्रीकांत शिंदेच्या गडामध्ये रवी चव्हाणांना डोंबिलीतला आमदार असताना त्यांना त्या ठिकाणी मंत्रिपदी संधी दिली अहो भारतीय जनता पक्षाचं अध्यक्षपद हे दोन वर्षाचं असतं आणि ते काय डोंबिलीत त्या ठिकाणी फक्त भारतीय जनता पक्ष चालवणार काय ते पूर्ण राज्यामध्ये त्यांना फिरायचं आहे आणि रवींद्र चव्हाण अतिशय कार्यक्षम आणि मेहनत करणारा व्यक्ती म्हणून भारतीय जनता पक्ष नव्हे तर आमच्यामध्ये सुद्धा परिचित आहेत त्यामुळे ते काय कल्याण लोकसभा मतदारसंघ किंवा ठाणे लोकसभापर्यंत असलेले ते प्रदेशाध्यक्ष नाही आहे ते राज्याचे प्रदेशाध्यक्ष आणि संघटना वाढीसाठी सर्वसामान्य कार्यकर्त्याला देवेंद्रजींच्या माध्यमातून न्याय मिळालेला आहे त्यामुळे त्या जे त्यांना पद मिळालं त्याचा ता यश त्यांना नक्षितपणे चांगलं प्राप्त होईल चला आता आपण तुमच्या मंत्रिपदाकडे राजकारणात आरोप प्रत्यारोप चालत राहतात आणि किती आरोप केले तरी आज कोण कोणाच्या मांडीला कुठे बसेल सांगताच येत नाही त्यामुळे काय आता आरोपांवर किती विश्वास ठेवायचा प्रश्न आहे पण थोडं मंत्रिपदाकडे येऊ हो, सामान्य माणसाकडे येऊ हो। तुमच्याकडे परिवहन विभाग आहे अत्यंत महत्त्वाचा विभाग आहे आणि लालपरी जी महाराष्ट्राचा श्वास आहे गावागावापर्यंत पोचते मधल्या काळामध्ये ती अत्यंत गात्र झाली इतका मोठा संपत्तीनं बघितला त्यानंतर आम्हाला मुंबई पुणे एक्सप्रेस वेस लालपरीच दिसनी बंद झाली आता ही गावागावापर्यंत पोहोचावी आणि कोकणातल्या त्या चाकरमान्याला गणपतीला गावापर्यंत जाता यावं म्हणून काय करतात नाही बघा फक्त कोकणातल्या चाकरमान्यांचा मी विचार करत नाही मध्यंतरी आषाढी एकादशीला मी निर्णय घेतला मी स्वतः गेलो मी नियोजन केलं नियोजन केल्यानंतर आमचे जे बिचारे ड्रायव्हर कंडक्टर आमचे क्लिनर वगैरे जे आहेत ते बिचारे तीन तीन चार चार दिवस पंढरपूरला राहायचे त्यांना जेवणं खाण्याची काही व्यवस्था नव्हती ती पूर्ण मी माझ्या स्वखर्चानं केली एस टी महामंडळाच्या माध्यमातून नाही पूर्ण पन्नास हजार आमच्या ड्रायवर कंडक्टरना दोन दोन वेळेचं जेवण नाश्ता चहा पाणी तीन दिवस व्यवस्था केली कारण मला स्वतःला वाटलं की नाही मी माझ्या कर्मचाऱ्यांना न्याय द्यायला हवं पाच हजार दोनशे बसेस आम्ही पंढरपूरला चालवल्यात आणि मला अभिमानानं सांगावं असं वाटतं माझ्या कर्मचाऱ्यांचं आणि अधिकाऱ्यांचं कौतुक करावं असं वाटतं की पस्तीस कोटीहून जास्त उत्पन्न आम्हाला ह्या पंढरपूरच्या यात्रेच्या निमित्तानं आला गौरी गणपतीला कोकणचे चाकरमानी जे असतात ते बिचारे सर्वसामान्य गोरगरीब मध्यमवर्गीय लोक हा एस टीने प्रवास करत असतो त्यांना तर आमच्या राजकीय पक्षाची लोकं तर त्यांना बसेस तर देतच असतात परंतु ह्या वर्षी सुद्धा मी तेच करणार आहे जे आषाढी एकादशेला गेलो जास्तीत जास्त बसगाड्या कोकणासाठी आम्ही देणार आहोत कारण इतर ठिकाणी ज्या अर्ध्या बसेस असतात त्याऐवजी आम्ही दुसऱ्या बसेस त्यांना प्रोव्हाइड करून आम्ही चाकरमान्यांसाठी बसेस जास्त देणार आहोत त्याचबरोबर आता इलेक्ट्रिकच्या बसेस आमच्याकडे आलेल्या आहेत दोनशे चाळीस बस आलेल्या आहेत आता नवीन सव्वीसशे बसेस आम्ही घेतलेल्या दो बसे बसे त्यापैकी दोन हजारहून जास्त बसेस आलेले आहेत अजून सहा सातशे बसेस आता दोन महिन्यामध्ये येतील त्यामुळे भविष्यामध्ये हा आलेख जो आहे तो वाढवतो हो आहे दरवर्षी पाच हजार दर बसेस घेण्याचा आमचा आग्रह आहे आणि त्याला अजितदादा पवार एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी यांनी मंजुरी दिलेली आहे म्हणजे माझ्या स्वप्नातलं एस टी महामंडळ मी आता त्या ठिकाणी लक्ष घालतो आहे जागोजागी मी स्वतः व्हिजिट करतो आहे प्रत्येक डेपोला गेलो कर्नाटकला जाऊन त्यांचा अभ्यास केला गुजरातला जाऊन त्यांचे बस बघितले आणि त्यांची चालवण्याची कार्यपद्धती बघितली आणि ती इम्प्लिमेंट आपल्या राज्यामध्ये आणता येते का ते बघितलं जे काही स्वच्छतागृहाच्या बाबतीत वगैरे तक्रारी होत्या त्या स्वतः जाऊन स्वच्छतागृहामध्ये घुसून मी काय तक्रारी आहेत त्या बघितल्या त्यामुळे मला असं वाटतं की एसटी महामंडळाचे चांगले दिवस येणार आजपासून म्हणजे मी तुम्हाला अभिमानानं सांगेल की पुढल्या दोन वर्षामध्ये बघा एस टी मंडळाचा चेहरा तुम्हाला बदललेला असेल एस टी महामंडळाच्या अच्छे दिन आहे साहेबांनी घोषणा दिल्या आहेत वाट बघूयात दोन हजार एकोणतीसच्या आत येतील अशी अपेक्षा करूयात अत्यंत सर्वसामान्य कर्मचारी आहे मधल्या काळामध्ये तर पगारही वेळेत होत नाही अशी परिस्थिती होती ही परिस्थिती सुधारेल अशी अपेक्षा करतो या परिस्थितीत थोडं आरटीओकडे येऊ आर टी ओ पण तुमच्या अंतर्गत येतो तर म्हणजे नंबर प्लेट ज्या होत्या त्या स्मार्ट नंबर प्लेट त्या अहो गुजरातमध्ये अगदी स्वस्तात मिळतात आपल्याकडे त्या खूप माग मिळतात त्या दिल्लीत अगदी स्वस्त मिळतात मुंबईत महाराष्ट्रात त्या अगदीच माग मिळतात हा एक स्कॅम आहे कोट्यावधी रुपयांचा असं एक चित्र उभं राहिलं काय खरंच भ्रष्टाचार आहे सगळ्याचा काय मंत्री झाल्यापासून गेल्या सहा महिन्यापासून ह्या विषयावर अधिवेशनामध्ये अनेक वेळा चर्चा झाल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये यावेळेस लक्ष लागल्या प्रश्नोत्तर झाली आत्ताच्या अधिवेशनामध्ये चर्चा झाल्या प्रश्नोत्तर लागले एच एस आर पीची नंबर प्लेट ही काळाची गरज आहे आणि आपला देश आ, फार म्हणजे ए आय टेक्नॉलॉजी वगैरे आता हा पण फार पुढे चाललेला आहे अशा परिस्थितीमध्ये एच एस आर पीच्या नंबर प्लेट ही काळाची गरज होती आणि सेंट्रल गव्हर्नमेंटच्या मान्यतेनं सुप्रीम कोर्ट कोर्टाचे काही डायरेक्टिव्ह होते त्यामुळे त्या एच एस आर पीच्या नंबर प्लेटचं टेंडर एक दीड वर्षापूर्वी निघालं आणि त्याला आता जवळजवळ नाही म्हटलं तरी तीस ते चाळीस टक्के लोकांनी लावल्या पण आहेत आता मला एक गोष्ट सांगा की ह्या देशातल्या अठरा राज्यांमध्ये आपल्यापेक्षा जास्त दर आहेत एका दोन राज्यामध्ये काही जीएसटी किंवा काही इतर गोष्टींमुळे जर थोडाफार शंभर दोनशे रुपयाचा जर फरक असेल तर त्याचा विरोधकाने सुद्धा वाऊ करायची गरज नाहीये परंतु ह्या नंबर प्लेटच्या बाबतीत अतिशय पारदर्शक कारभार निविदा प्रक्रियेच्या बाबतीत झाला तीन ठेकेदार आहेत तिन्ही ठेकेदारांना विभागून ते काम देण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे हे काम जलदगतीनं कसं होईल त्यासाठी एक परिवहन मंत्री म्हणून मी प्रयत्न करतो परंतु विरोधकांच्या प्रत्येक जो प्रश्न ह्या विषयावर भ्रष्टाचाराचा वगैरे होता त्याला सभागृहामध्ये सुद्धा मी उत्तर दिलेलं आहे नाही पण मला मला एक सांगा मग अशा स्वरूपामध्ये तफावत जी येते तुम्ही दीडशे दोनशे म्हणतात ते तर म्हणता सहाशे रुपये नाही ना, ना, आम्ही म्हणजे माझ्याकडे आता यादी नाही आहे परंतु जर तुम्हाला हवं असेल तर त्यामध्ये तुम्हाला मी कुठल्या कुठल्या राज्यामध्ये आपल्यापेक्षा जास्त दर असलेले राज्य आहेत असं नाहीये की आपल्या राज्यामध्ये कमी आहे आणि त्या दुसऱ्या राज्यात जास्त आहे किंवा दुसऱ्या राज्यात जास्त आहे आणि आपल्या राज्यात कमी आहे दरांमध्ये जास्त काही तफावत नाही अठरा राज्यांमध्ये आपल्या इक्वलीच रेट आहेत त्या ठिकाणी चला या पूर्ण परिस्थितीमध्ये पुढचा टप्पा सरनायकाचा कारण सरनायक चौथ्या टर्ममध्ये आहेत त्यांना मंत्रिपद खरं मागच्या टर्मलाच मिळायला हवं होतं ते ह्या टर्मला मिळालं मंत्रिपद मिळालं तर जे मंत्रिपद मिळालं त्यापेक्षा आणखी मोठं मंत्रिपद त्यांना मिळायला हवं होतं अशी जी अपेक्षा व्यक्त केली जाते तुम्हाला असं वाटतं की जे मिळालं आहे न्याय मिळाला तुम्हाला मी असं सांगतो भले जेव्हा मिळालं ना मला तिसरी टर्म किंवा दुसरी टर्म वगैरे नाही काही काही लोकांना पहिल्या टर्म मध्ये सुद्धा मिळत असतात बघा तुमच्या नशेबामध्ये जेव्हा असतं ना तेव्हा कुणी ते घालू शकत नाही आणि तो कुणी हिसकावून घेऊ शकत नाही मला हवं ते खातं माझं आवडतं खातं आणि माझ्या आयुष्यातलं सर्वोच्च पद राजकीय हे मला आता मिळालेलं आहे त्यामुळे पुढे जाऊन मी काही अपेक्षा करणं पण चुकीचं आहे मी कुठेतरी समाधान मानणारा कार्य करताय की नाही कुठेतरी आता आपण समाधान व्यक्त केलं पाहिजे कारण शेवटी कसं आहे पदाला ही तुम्ही जर आजच ते थांबवलं नाही तर त्याला लिमिट्स नसतं तुम्ही कितीही पुढे जा प्रत्येक ठिकाणी तुम्ही पुढे पुढे घेत असलात तर तुम्हाला असं वाटतं की नाही अजून याच्या पुढे जावं अजून याच्या पुढे जावं ते संपत नसतं पण तुम्ही स्वतःच्या मानसिक विचार करा स्वतःच्या मनाला विचारा आणि स्वतःच्या मनाला विचारून तुम्ही कुठेतरी थांबलं पाहिजे की नाही तुम्ही आता थांबायचं आहे ह्याच्यानंतर तुम्ही काही जास्त अपेक्षा करू नका आता दुसऱ्यानं सुद्धा ती पदं काय हवे ती भूषवू द्या त्यामुळे मी समाधानी माणूस आणि एकनाथ शिंदेसाहेबांनी माझ्या आयुष्यातलं सर्वोच्च पद्माला दिलेलं आहे आणि मुख्य म्हणजे एस टी महामंडळाचा आर टी ओ तर ही नंतरची गोष्ट पण गोर गरीब बिचारे त्र्याऐंशी आ, हजार जे आमचे कामगार आहे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांना चालवणारा परिवहनचा मंत्री म्हणून जी आ, मला आज मान्यता मिळते आणि लोक ज्या पद्धतीनं कामगार माझ्यावर खुश आहे माझ्या कार्यपद्धतीवर खुश आहेत ठीक आहे आता खुश आहेत भविष्यामध्ये खुश राहावे अशी माझी मानसिकता आणि मी त्यांच्यासाठी काहीतरी करायचा माझा विचार मी नेहमी म्हणत असतो की मला एस टी महामंडळ खूप पुढे न्यायचंय परंतु पुढे नेत असताना माझ्या त्र्याऐंशी हजार कर्मचाऱ्यांना घेऊन मला प्रवाशांना सुविधा चला आहे समाधानी आहात हे अत्यंत आनंदाची बाबी कारण राजकारणात समाधान मानणारे खूपच कमी असतात तुम्ही पहिल्या जे समाधानी आहात असं म्हणतात पण तुमचे मंत्री जे आहेत ना ते त्या अजितदादांवर समाधानी नाही होते निधीच देत नाही म्हणतात तुम्ही मागच्या टर्म मध्ये म्हणता अजितदादांना सारखं नावं ठेवायचे ते परत यावेळेला तुमच्याच पंक्तीला येऊन बसलेत तुम्ही आता पण तुमच्या अनेक मंत्री म्हणतात अरे ते फंड देत नाही ते काढून घेऊन जातात नेत्यांना देतात काय ते जमत का आहे दुसरे काय म्हणतात त्याच्याशी मला घेण्यात देणं नाही बरं पण माझा आणि अजितदादाचा सा खूप चांगला ट्रेनिंग आहे आणि कि मी अजितदादांसारखा अर्थमंत्री ह्या राज्याला लाभला हे राज्याच्या दृष्टीनं अभिमानास्पद बाब आहे असं मी म्हणेन शेवटी कसं आहे की त्या खात्याचा प्रमुख म्हणून शेवटी काही निर्णय जे आम्ही राजकीयदृष्ट्या घेत असो ते निर्णय घेतल्यानंतर राज्याची आर्थिक घडी बसवणारा कुणीतरी नेता हा त्या खुर्चीवर हवा असतो मी त्यांच्याचबरोबर ओ पी गुप्तांचं अभिनंदन करेल कारण प्रिन्सिपल सेक्रेटरी म्हणून ते चांगल्या प्रकारचं चा काम करत आहे आणि जे सहकारीसुद्धा आहेत सौरभ आहे त्यांच्याबरोबर किंवा आमचे देवरा साहेब आहेत असे नियोजनचे ते, नियो ते खूप चांगलं काम करतात म्हणून राज्याची घडी ही विस्कटलेली नाही आहे राज्याची घडी आता पुढे पुढे चाललेली आहे अतिशय चांगल्या प्रकारचं काम आमचा महायुतीचं सरकार करत आहे आणि माझ्या वैयक्तिक जर तुम्ही बाबतीत डिपार्टमेंटच्या म्हणाल तर मी ज्या ज्या गोष्टी अजितदादांकडे घेऊन जातो त्याची पूर्तता दादा करतात फक्त ते शहानी शाह की कि बाबा हे योग्य आहे का याने शासनाचं नुकसान तर नाही ना याने सर्वसामान्य प्रवाशांचा फायदा होणार आहे पाच हजार बसेस प्रत्येक वर्षाला घेण्याचं हिम्मत राज्याची आर्थिक परिस्थिती सुद्धा अशी असताना अजितदादानी घेतली आणि मान्य केली की दर वर्षाला पाच हजार बसेस जर परव्यांच्या सेवेमध्ये आलं तर सक्षम होईल आमचं डिपार्टमेंट आणि त्यांनी त्याला मंजुरी दिली प्रत्येक गोष्टीला सुद्धा आम्हाला ते मान्यता देत आहेत त्यामुळे अजितदादा अतिशय चांगल्या प्रकारचे काम करणारे अर्थमंत्री आहेत असं माझं स्पष्टपणे मत आहे चला कुणीतरी अजितदादा हे उत्तम अर्थमंत्री आहेत असं म्हणतात कारण राज्यामध्ये राज्य आर्थिकदृष्ट्या डबगायला गेले लाडकी बहीण जी आहे ती उरावर बसली आहे आणि आतून आता राज्य सांभाळणं कठीण जात आहे असं सगळं विश्लेषण होत असताना आणि आमच्या डिपार्टमेंटला पैसेच मिळत नाही असं रडगाणं सगळे गात असताना एक मंत्री मात्र म्हणत आहेत की हो उत्तम असं काम चाललं आहे साजिके अर्थमंत्रालय असा विषय असतो तिथे कडू निर्णय घ्यावे लागतात काही लोक नाराज का होतात त्यामुळे अजितदादांना त्यामुळे काही प्रमाणावर बोल ऐकावे लागतात पण तरी पण प्रताप सरनाईक त्यांना पावती दिलेली आहे प्रताप सरनायक जी तुम्ही आलात आणि स्पष्ट वक्ते स्वरूपामध्ये आमच्या प्रश्नांना उत्तर दिली धन्यवाद